नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कांद्याच्या रोपात कुठले तणनाशक वापरावे जेणेकरून कांद्याच्या रोपातून तणाचा पूर्णपणे नायनाट होईल आणि जास्त प्रमाणावर पातीवर देखील कॉर्चिंग होणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, कांद्याच्या रोपात किती दिवसानंतर तणनाशक फवारू शकतो आणि कोणत्या तणनाशकाचा वापर करावा, त्याचे डोसचे प्रमाण काय असावे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, कांद्याच्या रोपामध्ये दोन प्रकारची मी तणनाशक सांगणार आहे. त्या दोघांपैकी कुठल्याही एका तणनाशकाचा वापर तुम्हाला आपल्या कांद्याच्या नर्सरीमध्ये करायचा आहे. तर मित्रांनो, कांद्याच्या रोपात साधारणतः बीज टाकल्यापासून कंप्लीट 21 दिवसानंतर तुम्ही तणनाशकाचा स्प्रे आपल्या कांद्याच्या नर्सरीत घ्यायचा आहे, जेणेकरून जास्त प्रमाणावर रोपामध्ये मर आपल्याला होणार नाही. जर मित्रांनो तुम्ही तणनाशकाचा स्प्रे जर लवकर घेतला तर त्यामध्ये रोप मरण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे साधारणतः 21 दिवसानंतर तणनाशकाचा स्प्रे हा कांद्याच्या नर्सरीत घ्यायचा आहे. तर मित्रांनो, कांद्याच्या रोपात कोणते तणनाशक वापरावे? तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही अदामा कंपनीचे डेकेल या तणनाशकाचा स्प्रे घ्यायचा आहे. याचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कांद्याच्या नर्सरीत दिसून येतो. अदामा कंपनीच्या डेकल या तणनाशकामध्ये प्रोपाक्विझाफोप 5%, त्याचबरोबर मित्रांनो ऑक्सिफ्लोरोफेन 12% EC हे दोन टेक्निकल आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतात. हे जे दोन टेक्निकल आहेत मित्रांनो, हे लांब पानाचे गवत झालं, त्यानंतर गोल पानाचे जी गवतं आहेत या गवतांचा नायनाट करण्याचं काम डेकल हे करत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, याचा वापर आपल्याला लाल कांद्याच्या रोपात करत असताना याचा वापर तुम्हाला प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml म्हणजेच एका पाट पंपासाठी 15 ते 18 ml पर्यंत स्प्रे करताना तुम्ही याचा वापर करू शकता. याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कांद्याच्या नर्सरीमध्ये बघायला मिळेल. त्याचबरोबर कॉर्चिंग देखील जास्त प्रमाणात होणार नाही. यामध्ये मित्रांनो नंबर 2 चे जे तणनाशक आहे ते तणनाशक जर गवताचं प्रमाण आपल्या कांद्याच्या रोपामध्ये जास्त झालं असेल किंवा वाढलं असेल तर डेकलऐवजी तुम्ही या कॉम्बिनेशनचा वापर करू शकता. यामध्ये मित्रांनो दाऊ कंपनीचं जे गोल आहे रेग्युलर ते गोल वापरायचं आहे, प्लस त्याच्यामध्ये टर्गा सुपर या तणनाशकाचा देखील तुम्हाला कॉम्बिनेशनच्या रूपमध्ये वापर करायचा आहे. जर याचा वापर केला तर चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट भेटू शकतो. पण मित्रांनो, दाऊ कंपनीच्या गोलमध्ये जर आपण विचार केला तर ऑक्सिफ्लोरेपेन 23.5% EC आणि टर्गा सुपरमध्ये क्विझालोफॉप इथाईल 5% EC हे दोन घटक आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर जर गवताचं प्रमाण जास्त असेल तेव्हाच याचा वापर करायचा. मित्रांनो, या तणनाशकाचा वापर केल्यानंतर थोड्याफार प्रमाणामध्ये कॉर्चिंग आपल्याला कांद्याच्या रोपामध्ये बघायला मिळू शकते. मित्रांनो, याचा विचार जर केला आपण तर प्रति लिटर पाण्यासाठी साधारणतः तणाचे स्वरूप पाहून आपण डाऊ कंपनीचे जे गोल आहे ते प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml, त्याचबरोबर टर्गा सुपर जे आपण त्याच्यामध्ये कॉम्बिनेशनमध्ये वापरणार आहोत ते सुद्धा 1 mlच वापर करायचा आहे. याचा वापर केल्यानंतर जे थोड्याफार प्रमाणामध्ये जी कॉर्चिंग तुम्हाला बघायला मिळेल ती कॉर्चिंग थोड्या दिवसानंतर ती हळूहळू क्लिअर व्हायला सुरुवात होईल.
पण मित्रांनो, जर याच्यामध्ये जर तुम्ही गोदरेज कंपनीचं विपुल म्हणजेच ट्रायकंटेनॉलचा जर वापर केला तर यामध्ये तुम्हाला कॉर्चिंगची समस्या जास्त प्रमाणात येणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.